कोहमारा येथील राष्ट्रीय महामार्गावरील उभे ट्रक देतात अपघाताला आमंत्रण. सडक अर्जुनी तालुक्यातील कोहमारा येथून नागपूर कलकत्ता राष्ट्रीय महामार्ग गेलेला आहे. त्यामुळे महामार्गावर अनेक वेळा चुकीच्या ठिकाणी ट्रक उभे असतात आणि अशा वेळी अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. विशेष म्हणजे कोहमारा येथे राष्ट्रीय महामार्गाला लागूनच देशी दारू दुकान आणि बार आहेत. त्यामुळे ट्रक चालक दारू घेण्यासाठी महामार्गावर ट्रक उभे ठेवून जातात आणि अशा वेळी येणाऱ्या जाणाऱ्या दुचाकी चालकांना व इतर वाहन चालकांना समोरून येणारे वाहन दिसत नाही. विशेष म्हणजे कोहमारा येथून गोंदिया तसेच वडसाकडे रस्ता जातो. यावेळी रस्ता ओलांडत असताना मिलन बार समोर उभे असणारे ट्रक आणि देशी दारू दुकानासमोर उभे असणारे ट्रक यामुळे नागपूर किंवा रायपूरकडून येणारे वाहन दिसत नाही आणि अशावेळी महामार्गावरून भरधाव वेगात जाणारे वाहन आणि इकडून तिकडे जाणारे वाहन यांच्यात जोरदार अपघात नेहमीच होत असतात. कोहमारा येथून सडक अर्जुनीला जाणारे बरेच विद्यार्थी आणि कर्मचारी असतात. त्यामुळे नेहमीच येथे येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ सुरू असते. मात्र महामार्गावर उभे असणाऱ्या ट्रकमुळे मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. वाहतूक पोलीस एखाद्या वेळी या ट्रकचे फोटो काढून चालान करताना दिसतात. मात्र आतापर्यंत कोहमारा चौकात नियमित वाहतूक पोलीस देण्यात आले नाही. अनेकदा शाळेच्या वेळेत तरी वाहतूक पोलीस चौकात देण्यात यावा यासाठी बातम्या लागूनही आतापर्यंत संबंधित प्रशासनाने दखल घेतली नाही. आणि अशातच परिसरातील लहान लहान मुले भरधाव वेगात दुचाकी चालवतात आणि त्यामुळे नेहमीच किरकोळ व जीवघेणे अपघात या ठिकाणी होतच असतात. त्यामुळे एकतर कोहमारा या दोन्ही चौकात नियमित वाहतूक पोलीस असण्याची गरज आहे किंवा अशा उभ्या ट्रकवर कारवाई करून त्यावर आळा घालण्याची गरज आहे. अन्यथा नेहमीच होणारे किरकोळ व जीवघेणे अपघात टाळता येणार नाही, हेही तेवढेच खरे. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी.